नमस्कार मंडळी, आज बघा भेंडीची भाजी. तुम्ही म्हणत असाल रोज रोज काय भेंडीची भाजी, कारण ना माझ्या मुलाला भेंडीचीच भाजी खूप आवडते. तो लहान होता ना, मी किलो किलोभर आणायचे आणि रोज एक वाटीभर त्याला करून देईन. भेंडी खूप आवडते. आणि पावट्याची आमटी केलेली आहे. कुकरला मी भात वरण, वरण म्हणजे तो डाळ खातो ना, भात खात नाही आहे. एक वाटी डाळ पावटे शिजवून घेतले मी. आणखी पावट्याची आमटी केली. माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. हे बघा मुलग्या मुलाचं ताट, भाजी, सॅलड आणि चपाती. वरण ते मीठ आणि हळद आणि हिंग घालून मी डाळ केली. आणखी पावट्याचे रस्सा केलेला आहे, करत आहे. बघा पावडर सगळे घातलेले आहेत. मॅश करून घ्यायचा कांदा टमाटा. वांगे एकदम कवळे, पावटा एकदम चांगला शिजला पाहिजे, असं पावटा चांगला शिजत नाही आहे. म्हणून मी आणखी शेंगदाणे भाजून ठेवलेत बघा. शेंगदाण्याचं कूट संपले म्हणून मी शेंगदाण्याचं कूट केलं. आणि भाजून का ठेवते तर शेंगदाणे कडवट होतात किंवा आळ्या लागतात, किडे लागतात, म्हणून भाजून ठेवते आणि नंतर पाहिजे तसं शेंगदाण्याचं कूट करते. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आणि आज ताक केले मी, लोणी काढले. ते लोणी आठ दिवसांनी चार पाच दिवसांनी काढलं ना, मग वाटी दीड वाटी. हे बघा आमच्या बागेतलं फूल, त्याचा पण व्हिडिओ काढला मी. खूप छान दिसते येल्लो कलर. हे बघा तूप एवढं मी काढून ठेवले, काल परवाच तापवले. आता हे परत हे याचं मी केक पण करू शकतो आपण किंवा बिस्किटं करू शकतो तूप लोण्याचे. आणि हे जिरा पावडर आणखी काळं नमक घातलेलं आहे, आणखी कोथिंबीर चांगली बारीक चिरून घातली आणि ते मसाला ताक केलं मी. कसं वाटले तुम्हाला ही रेसिपी, आजचा व्हिडिओ? लाईक शेअर सबस्क्राईब करा.